आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तलाट्यानं घेतलेली नोंद फेटाळली असल्याचं सांगत पुन्हा नोंद मंजूर करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच मागून चाळीस हजार रुपये घेणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील मंडल अधिकाऱ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडला आहे. राजेंद्र भगवान वाघमारे, वयवर्ष त्रेपन्न, राहणार मंडल अधिकारी करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असं रंगेहात पकडण्यात आलेल्या मंडळ अधिकाऱ्याचं नाव आहे. तक्रारदार यांनी विक्री केलेल्या जमिनीची नोंद संबंधित तलाठी यांनी धरल्यानंतर ती नोंद मंजुरी करता मंडल अधिकारी वाघमारे यांच्याकडे पाठवली होती. त्यांनी सदर नोंद फेटाळली असल्याचं सांगून सदरची नोंद मंजूर करण्यासाठी मंडल अधिकारी वाघमारे हे पन्नास हजार रुपये लाच मागणी करत असल्याची तक्रार तक्रारदार यांनी दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्याकडे दिली होती. यातील तक्रारदारानं दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पुणे पथकानं दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी लाच मागणी पडताळणी कारवाई केली असता पडताळणीमध्ये आलोसे यांनी तक्रारदार यांच्याकडे तक्रारदारानं विक्री केलेल्या जमिनीची नोंद मंजूर करण्यासाठी पन्नास हजार रुपये लाच मागणी करून तडजोडी अंती चाळीस हजार रुपयांची लाच मागणी केल्याचं निष्पन्न झालं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.